नमस्कार मित्र हो, आज आहे स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिन म्हटला की कसं होतं की सकाळी लवकर उठा, घाई म्हणजे आपली कशी तयारी होण्याची घाई असते भरपूर आणि शाळेमध्ये जा वगैरे. अ, आज देखील माझी घाई होते, याचं मला फार मोठा आनंद निर्माण होत आहे. कारण काय होतं की वय हे फक्त एक आकडा असतो. मजा घेण्यासाठी तुम्हाला काही म्हणजे असं नाही, म्हणजे तुम्हाला एकदा मजा करायची आहे. आता ही मजा म्हणजे शाळेतली मजा जर तुम्हाला अनुभवायची तर तुम्हाला वयाचं काही बंधन नाही आहे. तर आज आहे स्वातंत्र्य दिन. तर आज नेहमीप्रमाणे आपले सकाळचे सर्व काही आटपून आज शाळेत आलेलो आहे आणि शाळेची ती प्रभात फेरी, त्याच्या प्रांगणामध्ये जमलेली आपली ज्येष्ठ मंडळी आणि शाळेबाबत होणारी चर्चा, मिळणारा खाऊ, तर ती मजा अनुभवण्यासाठी आलेलो. कारण ही मजा कुठे मिळत नाही आहे, तर तीच मजा अनुभवण्यासाठी आज आपण आलेलो आहोत आपल्या शाळेमध्ये. दरवर्षी आपल्या शाळेचे म्हणजे प्रजासत्ताक दिनाचे किंवा स्वातंत्र्य दिनाचे ब्लॉग काढतो, शाळेतल्या प्रो प्रोग्रामचे ब्लॉग काढतो, पण हवा तसा व्हायरल होत नाही. असं आता शेवटी काय आहे की चांगली गोष्ट कोणी शक्यतो शेअर करत नाही, त्याची थोडी खंत वाटते. परंतु बरेचसे असे इन्फ्लुएन्सर असे असतात की चांगल्या गोष्टीमधून वाईट गोष्टीकडे वळतात. परंतु आपल्याला काय करायचं आहे, चांगल्याच मार्गाने जायचं आहे, कारण आपल्याला शाळेने नेहमी चांगल्या मार्गावर जाणे शिकवलेलं आहे. तेव्हा आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि अनुभवूया आपल्या स्वातंत्र्य दिन. जय हिंद. आपली वेळ झालेली आहे आपल्याला प्रभात फेरीला जाण्याची, तर आता आपण प्रभात फेरीच्या सोबत जाऊया, म्हणजे कशी जरा मजा येईल, कारण प्रभात फेरीला जाण्याची एक फार मोठी मजा आहे. कसं आहे की शाळेमध्ये असताना पाच वर्षाचा होतो आणि आता झालेलो आहे तेहतीस वर्षाचा, तरी पण अजूनपर्यंत मी प्रभात फेरी चालू करतो. म्हणजे मी म्हटलं ना की वय हे फक्त आपण शिक्षक विद्यार्थी ज्याप्रमाणे प्रभात फेरीमध्ये सहभागी होतो त्याप्रमाणे गावातली ज्येष्ठ मंडळी म्हणा किंवा मोठी माणसं देखील म्हणा. बघा आता इथे शाळेजवळ नाही तर इथे बघा खाऊ वाटण्याचं काम चालू आहे. मामीकडे खाऊ वाटते.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
प्रमाणे आपल्या शाळेत आलेलो आहे. जसे शाळेची विद्यार्थी आले तसे आता गावातले ज्येष्ठ मंडळी देखील आता जमलेली आहेत. आपण बघू शकतो ज्येष्ठ मंडळी किंवा विविध क्षेत्रामध्ये असणारी मंडळी आणि बघू शकता आपण. नमस्कार अध्यक्ष महोदय. <laughs>
परेड विश्राम, परेड सावधान. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. अशा अमर हुतात्म्यांना सर्वप्रथम माझा कोटी कोटी नमन. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आज भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण आपल्या रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केळवणेपाडा येथे सर्व मान्यवर, प्रमुख पाहुणे, अतिथीगण इथे उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आपल्या या शाळेच्या वतीने शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. एक साथ ध्वजनिर्देश.
शाळा सोबत एक साथ राष्ट्रध्वज को सागर सलामी देंगे, सलामी दो,
जय हिंद.
हाथ नीचे. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर, शुरू कर. एक साथ प्रतिज्ञा शुरू कर.
मी अशी प्रतिज्ञा घेतो की मी अशी प्रतिज्ञा घेतो की या राष्ट्रध्वजाशी या राष्ट्रध्वजाशी आणि हा राष्ट्रध्वज आणि हा राष्ट्रध्वज या भारतीय या भारतीय गणतांत्रिक गणतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे. गणराज्याचे प्रतीक आहे. या गणराज्याशी त्या गणराज्याशी मी सदैव एकनिष्ठ राहील. मी सदैव एकनिष्ठ राहील. जय हिंद.
हाथ नीचे. एक साथ देशभक्ति पर गीत शुरू करेंगे, शुरू कर.
शाळेचा स्वातंत्र्य दिन आणि आता आपल्या नेहमीप्रमाणे काहीतरी वेगळं म्हणून आमचे सर आता कार्यक्रम दाखवणार आहेत, तो म्हणजे कवायत आणि लेझिम. असं नाही की आमच्या शाळेमध्ये म्हणजे राष्ट्रगीत, ध्वजगीत वगैरे होत नाही, तर राष्ट्रगीत, ध्वजगीत, राजगीत सर्व काही होतं, परंतु मी संपूर्ण दाखवू शकत नाही. त्याचं कारण मुख्य म्हणजे असं असतं की राष्ट्रगीत म्हणा, राज्यगीत म्हणा किंवा आपले देशभक्तीपर काही गीत आहेत, तर त्यावेळी ज्यावेळी ते लागतात तर त्यावेळी तिथे उभं राहायचं असतं, म्हणून तर ते एक म्हणजे शिस्त असते, एक ती एक तो नियम असतो, म्हणजे आपण राष्ट्रगीताचा आणि राजगीताचा मान ठेवला पाहिजे. तुम्हाला देखील मी सांगतो, म्हणून मग कसं होईल की आता यूट्यूबवर जर आपला प्रोग्राम लागला आणि जर राष्ट्रगीत चालू आहे, राज्यगीत चालू आहे, तर कोण उभं राहणार नाही.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण आपल्या शाळेच्या इमारत फळी एक मध्ये सर्वांनी बसायचं आहे.
कारण मी बघतो तर आपलं क्रिकेट ज्यावेळी असतो किंवा आपलं ऑलिम्पिकचे खेळ असतात त्यावेळी देखील आपण राष्ट्रगीत लागतोच, परंतु कोणी शक्यतो उभा राहत नाही. तर तुम्हाला सर्वांना सांगतो की राष्ट्रगीत हे कुठे लागू द्या, अगदी टी व्हीवर लागू द्या, रेडिओवर लागू द्या वा आपल्या थिएटरमध्ये लागू द्या, तरी तुम्ही रस्त्यातून चालत असताना शाळा असेल तिथे राष्ट्रगीत चालू असेल तर राष्ट्रगीत आणि राज्यगीत आणि आपले देशभक्तीपर गीत असतील तर उभे नक्की राहा, तर त्याचा मान ठेवला पाहिजे. त्याचा अनादर होईल म्हणून मी आपल्या यूट्यूबमध्ये दाखवत नाही, परंतु आमच्याकडे सर्व कार्यक्रम होतात. आणि आता आपण थोड्या वेळात आपल्या लेझिम आणि कवायत हा एक नवीन कार्यक्रम आमच्या सरांनी जो सांगितलेला आहे तर तो आपण बघायला जाणार.
कॉपीराईट मुळे मूळ संगीत काढलेलं आहे. आता आपण कॉपीराईट फ्री संगीत वापरून हा कार्यक्रम पाहणार आहोत.
आपण जर आता बघितलं तर बघा, मगाशी मी आलो होतो, अ, ते- त्यापेक्षा जास्त खाऊ साचलेला आहे. आमच्या ग्रामस्थांच्या आमच्या या विद्यार्थ्यांवर आणि शाळेवर भरपूर असे प्रेम आहे. बघू शकता आपण, बघा इकडे अ, खाऊ आणला जातो, इकडे मग ग्रामस्थ येत असतात आणि अ, नाव देऊन इथे इथे बघा शाळेचाच विद्यार्थी आहे, हा मित्र आहे आपला. बघा दोन्ही पण आपले मित्रच आहेत, आपल्या शाळेचे विद्यार्थी आहेत आणि ते बघा प्रत्येकाची नावं लिहिण्याचं काम करत आहे. मस्त छान केलंय.
एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केळवणेपाडा येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय व्यासपीठावरील अतिथीगण तसेच प्रमुख पाहुणे, ज्येष्ठ नागरिक, देशप्रेमी नागरिक, कलाप्रेमी नागरिक, क्रीडाप्रेमी नागरिक, तसेच या गावातील गोडाऊन, कंपन्या, शासकीय कर्मचारी, इतर मंडळे, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, सदस्या या ठिकाणी आपण आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल आपणा सर्वांचे सर्वप्रथम या शाळेच्या वतीने शब्द सुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत करीतो.
आता वेळ झालेली आहे स्वागत समारंभाची. शाळेतल्या कार्यक्रमामध्ये जे कोणी ज्येष्ठ नागरिक, गावचे प्रतिष्ठित नागरिक येतात त्यांचा अगदी पुष्प देऊन सन्मान केला जातो. खऱ्या अर्थाने शाळेत झालेला हा सन्मान फार मोठा असतो. माझा देखील झालेला आहे. काही क्षणचित्रे मी आपणास दाखवतो.
हे भारताचे राष्ट्रीय गीत आहे. मला माझा देश खूप आवडते. मला भारताचा
मोठा आवाज का?
I speak. आज आज हमारे देश का स्वतंत्रता दिन है. हमें पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को आजादी मिली थी. इस दिन हम तिरंगा फहराते हैं. इस दिन हम राष्ट्रगान गाते हैं. इस दिन को सभी भारतीय खुशी से मनाते हैं. मैं अपने देश से बहुत प्यार करती हूँ. मुझे भारतीय होने पर गर्व है. जय हिंद.
दिवसांनी भारत भारतीय होतो. म्हणजे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य हा शब्द ऐकल्यावर मन थरथर होतो. तसा रंगाचा काळात घुसतो तरी शत्रूंच्या इथे.
माझे नाव शौर्य आहे आणि मी इयत्ता तिसरीत शिकतो. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आहे. पंधरा ऑगस्ट आला की आपण काय करतो? तिरंगा फडकवतो, डान्स करतो, गोले करतो.
मित्रांनो, आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्ष झाली. पण याच्या मागचा जर आपण इतिहास बघितला तर सुरुवातीला देशा अंतर्गत राजघराणे त्यांच्यामध्ये वाद होते. त्याच्यानंतर आपल्यावर परकीय आक्रमण झाली. त्याच्यानंतर इंग्रज देखील आपल्यावर आल्यावर भरपूर वर्ष राज्य केले. परंतु इंग्रज या भारतातून जावे यासाठी
केशवा प्रभंग चवळा हेच चवळा. हिंदू धर्माचा आराध्य दैवत गणपती अर्थात आपला त्यांचं आगमन होणार आहे. गणपतीचं पूजन किंवा गणपतीची आराधना केल्याशिवाय कुठल्याही कार्याला प्रारंभ होत नाही. त्याप्रमाणे आपल्या या केळवणपाडा गावचे आराध्य दैवत श्री बहिरदेव यांच्या चरणी नतमस्तक होऊन, ज्याने महाराष्ट्र वाचवलं, ज्यानं आज आपल्याला आनंदाचे दिवस दिलं, ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी अभिवादन करून, तसेच छत्रपती शिवाजी संभाजी महाराज यांच्या चरणी अभिवादन करून, आज या भारतभर एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना आपल्या केळवणपाडा, रायगड जिल्हा परिषद केळवणपाडा या शाळेमध्ये सुद्धा मोठ्या उत्साहाने हा दिवस साजरा करत असताना आजच्या या उत्साहाच्या दिवशी आज इथं उपस्थित असलेले, व्यासपीठावर असलेले आपल्या केळवण गावचे ग्रामपंचायत सदस्य.
Our 79th Independence, a day of pride and honor for every Indian. In that day, nineteen, on that day, nineteen Seven, our India became free from the British. So thanks for all, uh, thanks for all sacrifices and struggles of our great.
थोडी माफी मागतो, कारण अ, सर्वच विद्यार्थ्यांची भाषणं मला दाखवायला जमली नाही, त्याच्यामुळे थोडी थोडी दाखवली, कारण व्हिडिओ फारच मोठा झाला असता. अ, गावातल्या काही प्रतिष्ठित व्यक्तींनी आपल्या मुलांना, अ, म्हणजे शाळेतल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप केलेले आहे. त्याची काही क्षणचित्रे आपण पाहतच आहात.
सांगतो तुम्हाला ना की ही जी खाऊ वाटप आहे, म्हणजे ही जी मिठाई आहे ना, तर त्याचा आनंद मोठाच असतो. आपण बघू शकता, बघा आज चक्क बघा शाळेचे विद्यार्थी खाऊ वाटत आहेत. बघू शकता आपण आता इथं खाऊ वाटप होत आहे. ही खाऊ घेण्याची मजा काही वेगळीच असते. चला आम्हाला पण खाऊ. हा, धन्यवाद धन्यवाद. बापरे, इकडे बघा, मला बघा मीडियाला जास्त दिले जातात, माझ्या हातात मावत नाही एवढे चॉकलेट आहेत. ही बघा शाळेचं प्रांगण आहे आणि आपली शाळा आहे, तर सर्व फोटोग्राफी करतात. छान आहे की एक मस्त वाटलं की शाळेचे विद्यार्थी आज देखील आपल्या शाळेत येतात आणि या स्वातंत्र्य दिनाची मजा घेतात. एक मोठा असा त्यांचा अभिमान वाटतो. मला सर्वच माझ्या मित्र परिवारावर या शाळेच्या विद्यार्थ्यांवर अनु-, अभिमान वाटतोच. आता त्यांची फोटोग्राफी चालू आहे. मी देखील आपला त्यांचा एक फोटो आपल्या कॅमेऱ्यात कैद करतो, म्हणजे एक व्हिडिओ. ओके. तर मित्र हो, कसं होतं की ज्याप्रमाणे आपले इतर सण असतात, गणेशोत्सव असतो, आपली पालखी असते, जत्रा असते, त्याचप्रमाणे आणखी एक महत्त्वाचा सण म्हणजे आपलाच हा राष्ट्रीय सण म्हणजे स्वातंत्र्य दिन. अ, खूप छान वाटलं आणि मस्त वाटलं, अगदी मन भरलं, कारण ही मजा कुठेच नाही जी मजा शाळेची आहे ती. आज देखील वाटतं की लहान व्हावं आणि शाळेत यावं, परंतु ते आता शक्य नाही आहे. परंतु असू दे, आपलं काय होईना, आपण सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला किंवा शाळेतल्या काही कार्यक्रमांना आपण थोडीफार लहान होतो आणि येतोच. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि, आणि गोकुलाष्टमीच्या देखील खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.